या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता: सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
मराठा विद्या प्रसारक समाज या शिक्षण संस्थेच्या यंदा अत्यंत प्रतिष्ठेच्या ठरलेल्या निवडणुकीसाठी रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. जिल्ह्यातील 13 मतदान केंद्रांवर 43 बूथमध्ये मतदान झाले. लक्षवेधी लढतीमुळे साऱ्या जिल्ह्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागले होते. सिन्नर तालुक्यातून 435 मतदार सभासदांपैकी 403 सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला असून 92.64% मतदान झाले आहे. सिन्नर महाविद्यालयात रविवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. मतदान केंद्रात 2 बूथची व्यवस्था करण्यात आली होती. मतदान प्रक्रिया शांततेत व शिस्तबद्धरित्या पार पडली. यावेळी आमदार राजाभाऊ वाजे, तालुका संचालक कृष्णाजी भगत, प्रगती पॅनलचे हेमंत वाजे, समाज विकास पॅनलचे उमेदवार अशोक मुरकुटे आदींसह दोन्ही पॅनलचे समर्थक मतदान केंद्राच्या प्रवेशद्वाराजवळ सभासदांच्या स्वागतासाठी उभे केले होते. या मतदानात सरचिटणीस पदासाठी प्रगती पॅनलच्या नेत्या श्रीमती निलिमा पवार व समाज विकास पॅनलचे नेते ॲडव्होकेट नितीन ठाकरे प्रथमच आमनेसामने असल्याने निवडणुकीत कमालीची चुरस निर्माण झाली. प्रचार काळात दोन्ही पॅनलच्या नेत्यांनी टीकेची राळ उठविली. तालुका संचालक पदाच्या निवडणुकीत प्रगती पॅनलने विद्यमान संचालक कृष्णाजी भगत यांच्याऐवजी नगरपालिकेचे गटनेते हेमंत वाजे यांना उमेदवारी दिली. नाराजांवर नजर असलेल्या समाज विकास पॅनलने चाचपणी करून प्रगती पॅनलकडून इच्छुक असलेल्या अशोक मुरकुटे यांना उमेदवारी देऊन अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केला. तर डुबेरचे हरिभाऊ ढोली यांनीही अपेक्ष उमेदवारी ठेवली होती. विशेष म्हणजे या निवडणुकीत सिन्नरचे आमदार राजाभाऊ वाजे यांनी निकोप लढतीची अपेक्षा करत प्रगती पॅनलची साथ दिली. SN न्यूजसाठी ताराचंद रुपवतेसह अक्षय गायकवाड.
2017 ते 22 या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी मतदान होत आहे. सर्व सभासद चांगल्या प्रतीने इथं येत आहे. वयस्कर जरी असले तरी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथं येत आहे आणि मनापासून ते प्रगती पॅनलला मदत करत आहे. यामुळे आमच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही. प्रगती पॅनलचे सर्व उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील यात आमचा पूर्ण ठाम असा विश्वास आहे.
अशोक रानोजी मुरकुटे, समाज विकास पॅनलकडनं सिन्नर तालुका संचालक पदासाठी उभा आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 50% मतदान झालेलं आहे. आमच्या पॅनलला बहुमत मिळणारच आहे. आमचा पॅनल निवडून येणार आहे.
मराठा विद्या प्रसारक नाशिक या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आणि शांततेने इथे पार पडत आहे. या निवडणुकीमध्ये बरेच सभासद हे ज्येष्ठ आणि वयोवृद्ध आहेत, त्यांनीसुद्धा या मतदानात भाग घेऊन उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये आमच्या श्रीमती निलिमाताई पवार यांचे जे प्रगती पॅनल आहे, या पॅनलला सर्व मतदारांनी, सभासदांनी चांगला उत्तम असा प्रतिसाद दिला आहे आणि आमचा विजय हा निश्चित आहे. आणि संपूर्णच्या संपूर्ण पॅनल हे प्रगती पॅनल निवडून येणार आहे. आणि सर्व सभासदांचे मी धन्यवाद, सर्व सभासदांना मी धन्यवाद देतो.